एनडीएकडे बहुमत आहे हे आम्ही मान्य करतो, पण भारतीय जनता पक्षाकडे बहुमत नाही स्वतःचं. त्याच्यामुळे त्यांना अशा चोऱ्या माऱ्या करण्याचा जो छंद जडलेला आहे तो जोपासण्याचा ते प्रयत्न करतात. ही निवडणूक देशाच्या उपराष्ट्रपती पदासाठी आहे, हे लक्षात घ्या. ही संवैधानिक पदासाठी असलेल्या निवडणुकीतसुद्धा भारतीय जनता पक्ष किंवा नरेंद्र मोदी, अमित शहा यांना अशा प्रकारे फोडाफोडी करावी लागत असेल तर मला असं वाटतं हे या देशाचं, या देशाच्या संविधानाचं दुर्दैव आहे. तुम्ही खासदार विकत घेणार कोणासाठी? तर उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत तुम्हाला आवश्यकतेपेक्षा जास्त मतं मिळावीत म्हणून.
सर, तुम्ही आता बोललात की खासदार विकत घेतले जात आहेत, साधारण किती?
मी सांगतोय ना, मुळात तसं करण्याची गरज नाही आहे. ही निवडणूक ही संविधानाच्या नियमानुसार व्हायला पाहिजे. पण भारतीय जनता पक्षाची जी जे चारित्र्य आहे त्यानुसार त्यांना प्रत्येक निवडणुकीमध्ये पैशाचा वापर करण्याची चटक लागलेली आहे. मी इथे होतोय असं म्हणत नाहीये, हे लक्षात घ्या. पण इंडिया आघाडीची इंडिया आघाडीची सर्व मतं ही ठाम आहेत. अर्थात काही विरोधी पक्षातले जे लोक आहेत, मग बी जे डी असेल, अकाली दल असेल, के सी आर यांचा पक्ष असेल, त्यांनी तटस्थ राहण्याचा निर्णय घेतला. या सर्व पक्षांनी एन डी एला मतदान करावं म्हणून त्यांच्यावर दबाव होता की त्यांनी एक गठ्ठा एन डी एला मतदान करावं, पण त्यांचं ऐकलं नाही मोदी आणि शहांचं, आणि त्यांनी तटस्थ राहण्याचा निर्णय घेतला. ही सुद्धा अत्यंत महत्त्वाची घडामोड या संदर्भात होते आहे. ते इकडे किंवा तिकडे कुठे गेले नाही, तटस्थ आहे.
पण सर, तेच तेच पक्ष तेच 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 ते ते तीन पक्ष आहेत, ते फ्लोअरमध्ये कायमस्वरूपी एनडीएच्या बाजूने उभं राहताना बघायला मिळतंय.
सर, पैशाचा वापर करण्याची चर्चा या निवडणूक
बीजेडी असेल, बीआरएस असेल, त्यांचा तसाही पाठिंबाच होता ना.
महा हो, मी तर मग मी वेगळं काय सांगतो आहे की बी जे डी, अकाली दल, हा त्यानंतर तेलंगणा राष्ट्र समिती, हे तीन पक्ष सातत्यानं सातत्यानं नरेंद्र मोदी यांच्या सरकारच्या बाजूने उभे राहिले आहेत आणि हे पक्ष उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत एन डी एच्या उमेदवाराला मतदान करायला तयार नाही, हे अपयश झाकण्यासाठी त्यांनी अशा अफवा पसरवलेल्या आहेत की आम्ही मतांची फोडाफोडी करणार, अमुक करणार, तमुक करणार. त्याला काही अर्थ नाही. आमची मतं पक्की आहेत आणि ही लढत रंगतदार होईल.
सर, पण काही पैशाचा वापर झाल्याच्या चर्चा होत आहेत काही खासदार.
नाही, मी त्याच्यामध्ये कोणतंही मत व्यक्त करणार नाही, पण भारतीय जनता पक्षाला अशा प्रकारच्या गोष्टी करण्याची चटक आहे.
त्या तिन्ही पक्षांना तुमच्याकडे घेण्यामध्ये तुम्हाला अपयश आलं असं म्हणायचं?
नाही नाही नाही, असं अजिबात नाही. ते तटस्थ राहिले हाच भारतीय जनता पक्षाला धक्का आहे.
तर
ते तटस्थ राहिले, जे सातत्यानं सभागृहामध्ये त्यांच्या बाजूनं उभे राहिले प्रत्येक विधेयकाच्या वेळेला, ते आज उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये एनडीएच्या उमेदवाराला मतदानासाठी येणार नाहीत.
सर पण
हा भाजपला मोदी शहांच्या राजकारणाला धक्का आहे आणि भविष्यामध्ये काय होऊ शकेल याचा हा अंदाज आहे.
सर
शंभरपेक्षा
सर तुम्ही तुम्ही
कृपाल सर कृपाल तुमाने यांनी असं म्हटलंय की
जास्त मतांनी आम्ही निवडून येऊ,
सर सर
नाही ना, प्रश्न थांबा ना.
उद्धव ठाकरेंचे आमदार तुमच्यावर नाराज आहेत.
शंभरपेक्षा अधिक मतांनी निवडून येऊ असं त्यांचं मत आहे. त्यांचा उमेदवार शंभरपेक्षा अधिक मतांनी निवडून येणार आहे.
नाही नाही, ते असंही बोलू शकतात की आमच्या उमेदवाराला मतच पडणार नाहीत, आम्हाला शून्य मतं मिळणार. शंभरपेक्षा जास्त मतांना निवडून यायचं असेल तर त्यासाठी मतपेटी आज आहे ना. आज संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत दूध का दूध पाणी का पाणी होईल. या क्षणी त्यांच्यात आणि आमच्यामध्ये चाळीस मतांचा तफावत आहे हे आम्ही मान्य करतो. त्यांच्याकडे त्यांच्या मित्रपक्षांसह बहुमत आहे, आकडा आहे, तरी आमचे सुदर्शन रेड्डी, बी सुदर्शन रेड्डी हे निवडणुकीला आम्ही त्यांना उतरवलेलं आहे. आणि आम्ही सुद्धा राजकारणामध्ये इंडिया आघाडीचे जे प्रमुख नेते आहेत अनेक वर्ष राजकारणामध्ये काम करतायत, त्यांच्यासुद्धा कुठेतरी चर्चा झाल्याच असतील ना. पाहू ना काय होतंय ते.
सर तुम्ही सर तुम्ही तुम्ही पितृपक्षाचा मुद्दा जो उपस्थित केला होता काल, त्याच्यावरनं विरोधी पक्षाकडनं खूप टीका होते, खास करून भाजप असेल, एकनाथ शिंदेचा पक्ष असेल.
क्रॉस वोटिंगची शक्यता व्यक्त केली त्यांनी.
काय
अनिल बोंडे म्हणतात तर तुम्हीच कावळा आहात, तुम्हालाच पितृपक्ष धरायचे तर पावणार.
तुम्ही भाद्रपदातला कावळा आहेत असं त्यांचं मत आहे.
त्यांना काही बोलू द्या, मी एक मुद्दा मांडलेला आहे. आतापर्यंत हिंदुत्ववादी पक्ष जे आहेत भाजपसारखे, हे मी हा मुद्दा गमतीने मांडलेला आहे. हे आतापर्यंत मुहूर्त, हिंदुत्व, पंचांग हे सर्व करून निवडणुका करत होते. आता पितृपक्षामध्ये उपराष्ट्रपती पदाची निवडणूक घेतल्यामुळे हे सेक्युलर झालेले आहे आणि त्याचं अभिनंदन केलं की भारतीय जनता पक्ष अशा पद्धतीनं सेक्युलर झालेला आहे की अंधश्रद्धा पाळत नाही. अंधश्रद्धेच्या वर जाऊन त्यांनी उपराष्ट्रपदा पदाची निवडणूक पितृपक्षात घेतली, याचं कौतुक केलं पाहिजे नरेंद्र मोदींनी.
त्यांनी तुमचं कौतुक त्यांना समजलं नाही.
नाही, ते बिंडोकच आहेत ना, त्यांना कौतुकही समजत नाही की त्यांनी अंधश्रद्धेवर मात करून पितृपक्षामध्येही निवडणूक घेतली, याबद्दल त्यांचं कौतुकच केलं पाहिजे.
सर सर एक प्रश्न असा आहे की वारंवार जेव्हा क्रॉस वोटिंगचा प्रश्न येतो तेव्हा वारंवार विशेषतः तुमच्याच पक्षाचे खासदार करतील असं म्हटलं जाते.
सर, क्रॉस वोटिंगची शक्यता व्यक्त केली जात आहे.
दरम्यान शिंदेचे माजी खासदार कृपाल तुमाने म्हणाले की तुमच्यावर लोक नाराज आहेत, ऐंशी टक्के लोक आमच्या संपर्कात आहेत, संजय राऊतांवर नाराज आहेत आणि आमच्याकडे येतील महापालिकेपूर्वी.
कोण म्हणते हे?
कृपाल तुमाने असं म्हणतात.
ज्यांचा आम्ही पराभव केला लोकसभेला ते म्हणतायत ना, दारुण पराभव केला लोकसभेला. काय यांच्यावर तुम्ही यांना महत्त्व देता या लोकांना?
हे फ्रस्ट्रेशन आहे. ज्यांचा स्वतःचा पक्ष भाजपात विलीन व्हायला निघालेला आहे, ज्यांचा स्वतःचा पक्ष भाजपात विलीन व्हायला निघालेला आहे, ते दुसऱ्यांच्या आमदार विलीन करण्याच्या भाषा करतायत. आज जे शिवसेनेमध्ये आमदार आहेत, खासदार आहेत, तो शुद्ध निष्ठावंत निष्ठावंत असे लोकांचा पक्ष आज उरलेला आहे. ज्यांना जायचं होतं तो गाळ निघून गेला. जे पैशाला विकत गेले, दहशतीला किंवा सी बी आय ईडीच्या धमक्यांना घाबरून निघून गेले, त्यांनी आमच्या पक्षातल्या कडवट निष्ठावंतांवरती बोलणं हा निष्ठावंतांचा आणि शिवसेनेचा आणि हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा अवमान.
पंत
ज्या ज्या जे कोणी आमदार आहेत ज्यांनी हे भाष्य केलेलं आहे ते कधी काळी शिवसेनेचे खासदार होते. आम्ही त्यांना निवडून आणलेलं आहे. आमच्याकडून गेल्यावर त्यांचा पराभव झाला त्यांच्याच मतदारसंघात. मग त्यांना मागच्या दरांना विधान परिषदेमध्ये आणलं आणि ते आता सांगतायत हे फुटणार ते फुटणार. त्यावर तुमचं नशीब फुटलंय ते बघा आधी. भविष्यामध्ये हा पक्ष भाजपात विलीन होतो, त्या संदर्भात चर्चा आणि बोलणी सुरू पण झालेली आहे. हे बहुतेक त्यांना माहीत नसावं.
सर
सर, देवेंद्र फडणवीस असं म्हणतायत की मी फिनिक्स आहे, फिनिक्स पुरस्कार देताना त्यांना एक पुरस्कार दिला गेला, त्यावेळेस ते म्हटले की अनेकांना वाटलं होतं माझी राख होईल, पण मी भरारी घेतली त्यातनं. पण
ते बरोबर बोललेले आहेत. फिनिक्स पक्ष हा वारंवार राखेतून भरारी घेतो, बरं का, त्याची पुन्हा पुन्हा राख होते, पुन्हा पुन्हा तो भरारी घेतो. म्हणजे त्यांनी शिवसेनेचं उदाहरण दिलं. देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या लोकांनी वारंवार शिवसेनेला संपवण्याचा प्रयत्न केला आणि शिवसेना पुन्हा पुन्हा फिनिक्स पक्षाप्रमाणे आकाशात झेप घेत राहिली. त्याच्यामुळे जर त्यांनी स्वतःची तुलनाही फिनिक्स पक्षाप्रमाणे केली असेल, याचा अर्थ त्यांचीही राख रांगोळी करण्याचा प्रयत्न त्यांच्या सहकार्यानेच केलेला आहे. हे आम्ही या आंदोलनात सुद्धा बघितलं. आणि शिवसेनेनं कायम स्वतःला फिनिक्स पक्षाची उपमा दिली गेलं.
राख रांगोळी सहकारीच पक्ष सत्ताधारी.
आणि नक्कीच चला, thank you.
Sir पंतप्रधान नरेंद्र मोदी आज पंजाबला जात आहेत पाहणी करण्यासाठी. मोठं नुकसान झालेलं आहे तिकडे. त्यानंतर ते मणिपूरला देखील जाणार आहेत तेरा तारखेला.
आता त्यांच्याकडे कदाचित त्यांना उपरती झाली असेल. पंजाबमध्ये ते इतक्या उशिरा जात आहेत आणि मणिपूरला ते तीन वर्षांनी चाललेले आहेत. त्याच्यावरती आता काय बोलणार, बोलू जातील तेव्हा पाहू आम्ही त्यांचं काय तिथे नौटंकी होते ती. चला, हिंदी में खुश है.
सर सर एक हिंदी में
आज उपराष्ट्रपति पद का चुनाव है, कहा जा रहा है कि क्रॉस वोटिंग हो सकती है, इसके बारे में आपका क्या कहना है?
चुनाव है तो
देखिए, क्रॉस वोटिंग अगर होती है, ये आप तक उनको आप तक खबर आई है, उसका मतलब है भारतीय जनता पार्टी हो. क्रॉस वोटिंग दोनों तरफ से हो सकती है ना, एक तरफ से नहीं होती. क्रॉस वोटिंग का सबसे ज़्यादा धोखा डर ये सत्ताधारी पार्टी को है। इतनी कमजोर सरकार आज नरेंद्र मोदी की है, उनके साथ जो लोग लगे हुए हैं आज मित्र पक्ष वाले, वो मेंटली स्थिर नहीं है उनके साथ। अगर ऐसा होता, ये सरकार मजबूत होती तो बीजू जनता दल, के सी आर साहब की पार्टी, अकाली दल, ये सभी पार्टियों ने अब तक सदन में सभी मुद्दे पर सरकार को समर्थन दिया है, लेकिन ये लोग एन डी ए के उम्मीदवार को उपराष्ट्रपति पद के चुनाव में मत देने को तैयार नहीं, वोट देने को तैयार नहीं है। उसका मतलब क्रॉस वोटिंग का सबसे ज्यादा खतरा किसको है? एन डी ए को है।
सर, इसमें एक बात यह है कि वीवी गिरी जो कांग्रेस के कैंडिडेट थे अपने इंदिरा गांधी के, वो चुन के आए थे, ऐसा कुछ हो सकता है कि इस बार?
देखिए, मैं कुछ बोलूंगा नहीं, ये चुनाव है और चुनाव बहुत अच्छा तरह से चल रहा है, दोनों तरफ से अपने अपनी ताकत लगाई है। ये संवैधानिक पद के लिए चुनाव है। अगर यहाँ भी भारतीय जनता पार्टी कुछ हॉर्स ट्रेडिंग का काम करती है तो मुझे लगता है ये देश का दुर्दैव है।
सर, एक सवाल है सर.
सर, चितळे समिती सर, ज्या वारंवार जलसंपदा खात्यातील अजित पवारांच्या भ्रष्टाचारावरती बोलणाऱ्या विजय पांढरेंनी एक आरोप केलाय की चितळे समितीनं अहवाल योग्य पद्धतीने मांडला नाहीये.
एक लक्षात घ्या,
जर उच्चस्तरीय चौकशी नेमून चौकशी जर केली समिती नेमून तर अजित पवारांना जेलमध्ये जावं लागणार आहे.
देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात फक्त अजित पवार नाहीत, किमान बारा मंत्री असे आहेत बरं का, त्यांची जर निष्पक्ष चौकशी केली तर त्यांची जागा वर्षानुवर्ष तुरुंगातच असेल. सिडकोच्या भूखंड घोटाळ्यामध्ये आता एस I T लावलेली आहे. पाच हजार कोटीचा जो भूखंड शिंदे गटाचे मंत्री संजय शिरसाट आणि एकनाथ शिंदे यांनी मिळून बिवलकर नावाच्या कुटुंबाच्या घशात घातला, याची एस I T जर लागलेली असेल याचा अर्थ भ्रष्टाचार झालेला आहे. एस I टीने निष्पक्ष चौकशी केली तर ह्या मंत्र्यांना जन्मठेप होईल.